महाविकास आघाडीमध्ये सध्या तीव्र भांडणं आतल्या आत सुरू आहेत. तशाच प्रकारची भांडणं ते महायुतीमध्ये लावू पाहत आहेत आणि म्हणूनच ते असा उल्लेख करत आहेत की अगोदर अजित पवार हे निघून जातील, नंतर दुसरा पक्ष निघून जातील वगैरे वगैरे. परंतु महायुतीमध्ये तसं काही नाही आहे, सर्व व्यवस्थित सुरू आहे. महाविकास आघाडीमध्ये काय चाललंय तिथे या प्रवक्त्यांनी लक्ष द्यावं. त्यांनी असा सुद्धा उल्लेख केलेला आहे की पूर्वीच्या काळामध्ये मुंबईमधून थैल्याच्या थैल्या भरून दिल्लीला जायच्या आणि त्यावेळेस दिल्लीमध्ये काँग्रेसचं सरकार अस्तित्वात होतं. म्हणजे त्यांनी एक प्रकारे अशी कबुली दिली की काँग्रेसचं सरकार दिल्लीमध्ये बसून थैल्या घ्यायचं काम करायचं आणि अशा या काँग्रेसबरोबरच आज हे एकत्रितरित्या मांडीला मांडी लावून बसलेले आहेत. महाराष्ट्राच्या जनतेने याचा विचार करावा आणि येणाऱ्या निवडणुकीमध्ये महायुती सरकारला पुनश्च एकदा पाठिंबा द्यावा आणि या महाराष्ट्राची प्रगती कशी होईल हे पाहावं.